तर आजी, माझं नाव स्वरा संजय पाटील.
तुझं नाव सांग एकदा, स्वरा.
मी आहे फोर्थ मध्ये, सेंट लॉरेन्स हायस्कूल मध्ये. तर आजी, विनोद काकांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला होता आणि आता हे आपला टेन डे चालू आहे, तर म्हणजे अ, तुम्हाला कसं हे वाटतंय?
खूप छान वाटतं. सगळे आले, सगळ्यांनी प्रसाद लाभ घेतला, दर्शनाचा लाभ घेतला, खूप छान वाटलं. आज गणपती बाप्पा जातील तर आज खूप हे बरं वाटणार नाही. दहा दिवस सगळ्यांनी हे केलं.
दहा दिवसामध्ये काय काय कार्यक्रम होते?
हा, ते दहा दिवस.
हे सगळ्यांचे सगळे आले, आरती झाली सगळ्यांच्या हाताने, महाप्रसाद झाला, सगळे वेगळे वेगळे. किशोरी काकांनी एकदम सगळा सगळ्या लोकांना प्रसाद पुरेल असा केला. शेवटपर्यंत लोकांनी प्रसाद घेतला, दर्शनाचा लाभ घेतला. असं वाटतं मला, जसा लालबाग कसा मोठा झाला तसा आपला पण एक दिवस मोठा गणपती होईल, सगळे येतील दर्शनाला.
बरं. हो. हो. तर आजी, म्हणजे विनोद काकांनी म्हणजे एवढं सगळं चांगलं केलं, तर म्हणजे तो म्हणजे जेव्हा विनोद काका लहान होते ना, तेव्हा तुम तुमचं काय म्हणणं होतं? जेव्हा विनोद काका लहान होते तेव्हा तुमचं अं, विनोद काकाला काय म्हणणं आहे?
माझं खूप इच्छा होती विनोद काकाला डॉक्टर बनवायचं, इंजिनियर, पण विनोद काकाला राजकारण आवडलं. मग मी काहीच नाही म्हणले, जा. मग तो आर आर आबा बरोबर तर कार्यकर्ता झाला. अजून बी त्याला खूप आवडतं राजकारण.
बरं बरं आजी, आता विनोद काकाला म्हणजे पुढे जायसाठी म्हणजे काय काय कोणते कोणते लोकांचे पब्लिक नाही का, तर ते हे करायला पाहिजे त्यांना?
आता विनोद काकाचे सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे विनोद काकाला, तेव्हा विनोद काका पुढे जाईल. एक चान्स गेला म्हणून काय बिघडलं, पुढचा चान्स आपल्याला मिळेल.
हो.
आमदार खासदार तर नक्कीच होणार विनोद.
हो.
विनोद काका उभे राहणार आहेत का निवडणुकीत?
आता काही माहिती नाही अजून, पण आपण तर होणार, आपली तर इच्छा आहे.
सगळीची इच्छा आहे.
इच्छा आहे. आता गणपती बाप्पा काय करतो त्याच्यावर.
बेटा, तुला काय वाटतं, विनोद काका उभा राहिला तर निवडून?
नाही, विनोद काका म्हणजे बरोबर अ, निवडून उभा राहील. म्हणजे माझं तर पूर्ण शंभर टक्के असंच म्हणणं आहे. Thank you.
का प्रोग्राम था,
अभी
हाँ, भैया की तरफ आए थे, गणपति का प्रोग्राम था, ये आए थे गणपति का प्रोग्राम।
क्या क्या कार्यक्रम क्या है?
आज कार्यक्रम के हमारे काम यही चीज जो है, तो हमने तो देखी नहीं कार्यक्रम भी तो आए।
कार्यक्रम है।
हर साल आते हैं आप?
अब हैं?
हर साल आते हैं?
नहीं, यही साल है, पहले साल है।
आप कहाँ से?
सावंगी, राउत पठान हमारा नाम है।
आपके साथ में कितने लोग हैं?
हम तीन है।
यहाँ आके कैसा लग रहा?
एकदम सुकून लग रहा।
हर साल आते हैं?
नहीं, हर साल नहीं आए हम, पहली बार आए।
अगले साल आएंगे ना?
अगले साल आएंगे ना, तुम आएंगे।
साथी भी आए क्या?
हाँ,
आपका नाम?
मेरा नाम रऊफ खान पठान.